मंडळी, आजचं जे सर्व कलेक्शन आहे ना, टोटली प्राइस सकट असणार आहे. हो, सर्व काही कलेक्शन विथ प्राइस सांगणार आहे. पर्णिका इंडियाचं प्युअर ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये ब्रॉकेट जेकार्डच्या साड्यांचा कलेक्शन, तीन रेंजचे कलेक्शन असणार आहे, 695, 795 आणि 995. मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे. मीनाकारी वर्क ज्याला म्हटलं जातं. मंडळी, आजचं जे सर्व कलेक्शन आहे ना, टोटली प्राइस सकट असणार आहे. हो, सर्व काही कलेक्शन विथ प्राइस सांगणार आहे. कलेक्शनची गोष्ट करू ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पर्णिका इंडियाचं प्युअर ऑर्गेन्झा फॅब्रिक मध्ये ब्रॉकेट जेकार्डच्या साड्यांचा कलेक्शन आणि ते सर्व आर्टिकल्स मी तुम्हाला विथ प्राइस सांगणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण की ही तुमची इच्छा होती की मॅम जेव्हा आपण आर्टिकल्स दाखवतात तेव्हा त्यांची प्राइसही सांगत जा, जेणेकरून आम्हाला इझी होणार आहे. तर म्हणजे तीन रेंजचे कलेक्शन असणार आहे, 695, 795 आणि 995. तर फर्स्ट आर्टिकल हे जे मी तुम्हाला कलेक्शन दाखवते ना, हे असणार आहे 695च्या रेंजचं, म्हणजे की 695च्या रेंजचं. आता गोष्ट करूया फॅब्रिकची, तर प्युअर ऑर्गेन्झा फॅब्रिक तुम्हाला मिळणार आहे. ब्रॉकेट जेकार्डचं हे टोटल कलेक्शन असणार आहे. आणि गोष्ट करूया आता हे कलेक्शन दाखवण्याचं रिझन असं आहे की लग्नांची सीझन चालत आहे आणि मार्केटमध्ये हेवी डिमांड सोबत आम्हाला ऑर्डर्स येत आहेत, तर मला वाटतं की तुम्हालाही हे कलेक्शन थोडं दाखवून द्यावं. तर तुम्ही पाहू शकता मल्टी कलरचं तुम्हाला याच्यात काम मिळणार आहे. मीनाकारी वर्क ज्याला म्हटलं जातं ते तुम्हाला याच्यात मिळते. कटची गोष्ट करू तर प्रॉपर 630चा कट आणि विथ ब्लाउज पीस मंडळी तुम्हाला हे कलेक्शन मिळते. एकदा याच्या बॉर्डरवरही नजर करा की किती सुंदर सुरेख अशी बॉर्डर तुम्हाला याच्यात मिळणार आहे मंडळी. तर चला पहिले तर आता याचा ब्लाउज पीस एकदा आपण ओपन करून पाहून घेऊया, जेणेकरून कुठल्याही पद्धतीचं किंतु परंतु नसलं पाहिजे. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण हेवी ब्रॉकेटचं प्रॉपर कट सोबत तुम्हाला मिळते याच्यात ब्लाउज. प्राइसची गोष्ट करू तर पहिलेच रिव्हील केली आहे 695च्या रेंज मध्ये ही व्हरायटी आणि प्राइस याच्याकरता रिव्हील केली कारण की तुमची जी इच्छा होती की प्रत्येक आर्टिकलची प्राइसही सांगा. रिटेल काउंटरवर सेल आउट करण्याची गोष्ट करू ना, तर हे आर्टिकल तुम्ही आरामात 1300 चे 1400च्या रेंजमध्ये सेल आउट करू शकता. आता मी तुम्हाला तीन रेंज दाखवणार आहे म्हणून बाकीचे आर्टिकल्स फक्त ओपन करून दाखवते. तर तुम्ही लाईटली पाहू शकता याच्यात कलर चार्ट प्रत्येक आर्टिकलमध्ये भरपूर मिळणार आहे. डिझाईन पॅटर्न तुम्हाला ऑप्शन सकट अवेलेबल होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही नेक्स्ट डिझाईन असणार आहे. आता हा नेक्स्ट कलेक्शन तुम्ही पाहू शकता, जो तुम्हाला मिळणार आहे या पद्धतीने बुटांच्या कॉन्सेप्टमध्ये. याच्यात तुम्हाला मिळणार आहे डार्क कलर चार्ट. बॉर्डरची गोष्ट करू तर तुम्ही पाहू शकता याची बॉर्डर सुद्धा किती सुरेख अगदी अवेलेबल होणार आहे. फॅब्रिक सॉफ्ट असणार आहे, प्युअर ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला हे कलेक्शन मिळते मंडळी. आणि हे कलेक्शन तुम्ही आरामात 1300 ते 1400च्या रेंजमध्ये सेल आउट करू शकता. डिपेंड ऑन you की तुम्ही तुमच्या कस्टमरला कुठल्या पद्धतीने अटेंड करत आहेत. फिगर मोटू म्हणजे की तुम्ही पाहू शकता मोरांच्या डिझाईन सोबत तुम्हाला आर्टिकल मिळतोय आणि ह्याची सुद्धा बॉर्डर तुम्ही पाहू शकता किती सुंदर आणि सुरेख अशी मिळणार आहे. पीच कलर आहे, याच्यात भरपूर कलर ऑप्शन्स आहेत, भरपूर डिझाईन ऑप्शन सुद्धा आहेत. पण मला तुम्हाला तीन रेंज दाखवायची आहे ऑर्गेन्झा मध्ये आणि म्हणून मी तुमच्यासाठी लिमिटेड स्टॉक व्हिडिओ मध्ये घेऊन आली. तर बाकीचं कलेक्शन पाहण्यासाठी स्क्रीनवर नंबर चालत आहे, त्याच्यावर तुम्हाला करायचा आहे बस कॉल आणि इन्क्वायरी. तुम्हाला व्हॉट्सअपवर सर्व कलेक्शनची डिटेल जी ना ती मिळणार आहे. आता नेक्स्ट रेंज असणार आहे म्हणजे मंडळी 795ची. तर तुम्ही पाहू शकता प्युअर ऑर्गेन्झा मध्ये तुम्हाला हा मिळणार आहे 795च्या रेंजचा कलेक्शन. आता ह्याला सुद्धा एक पीस ओपन करून मी तुम्हाला दाखवून देते, जेणेकरून तुम्हाला हलकीशी क्वालिटीची जी आहे ना ती म्हणजे जो डिफरन्स आहे ना तो तुम्हाला लक्षात येऊन जाईल. तर तुम्ही पाहू शकता झिगझॅग पॅटर्न अकॉर्डिंग याच्यात तुम्हाला कॉपर आणि गोल्डन जरीचं पूर्ण कन्सेप्ट मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर आणि पल्लूचा ह्याच्यात तुम्हाला पूर्ण वर्क ऑप्शन अवेलेबल होणार आहे म्हणजे. आणि ही साडी सुद्धा पूर्ण जेकार्ड ब्रॉकेट अकॉर्डिंग असणार आहे. आता ब्लाऊज पीस याचंही मी तुम्हाला दाखवून देते. प्युअर ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, स्मूथ आणि सॉफ्ट असा याचा स्टफ आहे. आणि ब्लाऊज पीसची गोष्ट करू तर वाव, काय तर सुंदर ब्लाऊज तुम्हाला याच्यात मिळणार आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे की या टाईपचे कलेक्शन जर तुम्ही तुमच्या सेल शॉपमध्ये किंवा सेल आउट करत आहात तर बाहेर लेआउट पण करणार ना तर कस्टमर इझिली तुमच्या शॉपमध्ये येणार आहे. प्राइस रेंज 795. अगोदर जे कलेक्शन पाहिलं ते 695च्या रेंज होतं म्हणजे आता हे नेक्स्ट व्हरायटी जी पाहतोय ना ती 795च्या रेंजची, ही तुम्ही 1600 ते 1700च्या रेंज पर्यंत आरामात सेल आउट करू शकता. हसत हसत तुमचे कस्टमर जाणार आहेत. आणि ही प्राइस मी रिव्हील नाही करत आहे. आमच्या इथे जे कस्टमर येतात, ज्यांनी ही व्हरायटी परचेस केलेली आहे, ज्यांनी डबल ऑर्डर केलेला आहे, त्यांची प्राइस सांगत आहे. त्यांनी हे कलेक्शन आपल्या काउंटरमध्ये 1600-1700 पर्यंतची रेंजमध्ये सेल आउट केलेले आहेत आणि चांगल्यापैकी प्रॉफिट कमवलेला आहे. म्हणजे तर तुम्ही सुद्धा हे कलेक्शन घेऊ शकता, तुमचा प्रॉफिट मार्जिन बुक करू शकतात. याच्यात सुद्धा भरपूर कलरच्या डिझाईन पॅटर्न ऑप्शन अवेलेबल आहेत, ज्याची डिटेल तुम्हाला आमच्या ऑनलाईन टीम मेंबरकडनं घ्यावी लागणार आहे. तर मंडळी स्क्रीनवर नंबर चालत आहे, फटाफट कॉल करून इन्क्वायरी करू शकतात. व्हिडिओ कॉलवर सिलेक्शन करण्याचं सुद्धा ऑप्शन आहे तुम्हाला पर्णिका इंडियामध्ये अवेलेबल. सीओडी थ्रू माल मागवू शकतात. त्याच्यासाठी तुम्हाला अगोदर 30% पेमेंट करायचे असते, 70% पार्सल रिसिव्ह झाल्यानंतर. आता ही आजच्या व्हिडिओची थर्ड रेंज म्हणजे की 995च्या रेंजमध्ये प्युअर ऑर्गेन्झामध्ये जेकार्ड ब्रॉकेटचं कलेक्शन आहे. आता तुम्ही म्हणणार की ऑर्गेन्झा फॅब्रिक आहे, मग तुम्ही प्राइस मध्ये एवढा डिफरन्स का आहे? तर म्हणजे क्वालिटी डिफरन्स सुद्धा आणि वर्क डिफरन्स सुद्धा आहे. तर तुम्हाला हे व्हरायटीज हा डिफरन्स काय, तर तुम्ही जेव्हा इकडे येणार, व्हिजिट करणार किंवा फॅब्रिक किंवा व्हरायटी जेव्हा पाहणार ना हातात फील करून, तेव्हा ऑटोमॅटिक तुम्हाला हे लक्षात येणार आहे. आता तुम्ही पाहू शकता 995च्या रेंजचे पूर्ण कलेक्शन ब्रॉकेट अकॉर्डिंग एक पीस आम्ही ओपन केलेला आहे. बॉर्डर तर तुम्ही पाहू शकता खूपच सुंदर आहे, पण याचे बुटे जे आहेत ना ते खूपच युनिक मध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहे. म्हणजे तुम्ही बुटा पाहू शकता त्याचे किती युनिक आहे, म्हणजे एक्झॅक्ट डिझायनर कॉन्सेप्ट जर आपण म्हणू ना तर हा असणार आहे. आणि गोष्ट करूया याच्या ब्लाऊज पीसची, तर मी तुम्हाला याचा ब्लाऊजही हँड टू हँड दाखवणार आहे. तुम्ही पाहू शकता या पद्धतीने बुटा पॅटर्न अकॉर्डिंग विथ बॉर्डर तुम्हाला याच्यात ब्लाऊज पीस अवेलेबल होणार आहे. आता गोष्ट करूया याच्यात किती डिझाईन आणि पॅटर्न अवेलेबल आहेत, तर मंडळी तसं तर parnika india तुम्हाला भरपूर डिझाईन पॅटर्न अवेलेबल होतात. ठराविक कलेक्शन आम्ही तुम्हाला व्हिडिओ मार्फत दाखवत असतो, जेणेकरून बस तुम्हाला एक कल्पना यावी की तुम्हाला काय अवेलेबल होणार आहे इकडे. तर तुम्ही पाहू शकतात 995च्या रेंजमध्ये सुद्धा भरपूर कलेक्शन अवेलेबल आहे. स्क्रीनवर नंबर चालत आहे मंडळी, फटाफट कॉल करून इन्क्वायरी करा आणि जर पॉसिबल असेल तर सुरतला एकदा नक्की व्हिजिट करा parnika india सुरतला, कारण की तुम्हाला हे कलेक्शन डिटेलमध्ये पाहायचं असेल तर व्हिजिट करणं मस्ट आहे. व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट आयडिया येणार आहे. आणि जर डबल प्रॉफिट कमवायचं असेल तर जुळून जा एखाद्या जेन्युइन मॅन्युफॅक्चरिंग बरोबर, जी आहे parnika india. स्क्रीनवर नंबर चालत आहे, कॉल करून इन्क्वायरी नक्की करा.